किती किलोचा मासा असेल मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता मासा किती रट्टे आहे बा, असा आदर करा जरा. अरे भाई, तर मित्रांनो बघा
हा, मग मी का
एक किलोचा मासा असेल, हे किलोच्या जवळ, किलोच्या पुढे असेल बरं, कमी नाही. बघू शकता मित्रांनो हे गळ्या
आत करते का यावंच लागते नदीला.
हे गळ्याला गळ्याला सापडलेला आहे. बघू शकता लाल भडक मासा आहे मित्रांनो. तर मंडळी आपण आज नदीकडे आलो होतो. बघू शकता आपल्याला खूपच बोर झालं होतं घराकडे, म्हणून आपण नदीकडे आलेलो आहे मासे पकडण्यासाठी. हे बघू शकता लोकेशन खतरनाक म्हणजे खतरनाक. हा लोकेशन फक्त गावाकडेच असते मित्रांनो आणि ही मजा फक्त गावाकडेच असते. बघू शकता पोरं किती मस्त आणि मस्त <laughs> मजा करायला लागले तर. <laughs> हे बघू शकता मित्रांनो लोकेशन खतरनाक म्हणजे खतरनाक दिसत आहे. हे आबाळ पण आलेला आहे आणि ऊन पण लागत आहे आणि आपल्याला बोर झालं होतं म्हणून त्यामुळे आपण इकडे आलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण हे गळ टाकलेलं आहे आणि हे काठी आपण इथं हे गळ टाकलेलं आहे मित्रांनो. आपल्याला मासा सकाळपासून एक पण सापडला नाही. आपण सकाळी आलेला आहे एक दहा अकरा वाजता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, बघू शकता लोकेशन खतरनाक म्हणजे खतरनाक आहे. पाणी पण आलेलं आहे खूपच. बघू शकता इकडे सोयाबीन आहे, इकडे ऊस आहे मित्रांनो. ही मजा फक्त गावाकडेच असते मित्रांनो. बघू शकता खतरनाक म्हणजे खतरनाक. पोरं पण इकडे बसलेले आहेत आपली गँग. बघू शकता मासे पकडण्यासाठी मित्रांनो. खूप भारी आणि मस्त वाटत आहे मित्रांनो आपल्याला. गावाकडेच मजा असते मित्रांनो, फक्त मासे वगैरे पकडायचे आणि हे नदीकडे असं पाणी वगैरे बघण्यासाठी. बघू शकता मित्रांनो शेता शेताने लोक येत असतात. खतरनाक म्हणजे खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. हे फक्त मजा गावाकडेच असते मित्रांनो. मोसम आहे मस्ताना, पाणी असताना पण मासे नसताना. तर बघू शकता हे गँग आपले आलेलं आहे मासे पकडण्यासाठी. आयनास पण बसलेला आहे. बघू शकता मित्रांनो खूपच भारी आणि मस्त लोकेशन आहे. आबाळ पण आलेला आहे, पाणी तर खूपच आलेलं आहे मित्रांनो, पण एक पण मासा नाही. मोसम आहे मस्ताना पण मासे नसताना.
आमच्या आईला कुली उठायला
<laughs> काय आयनास बरं आहे का?
नाट करते का दुनिया?
आयनास पण मोसम आहे मस्ताना, मासे नसताना. बघू शकता हे गेम खेळत आहे आपला कारागीर गण्याबाई.
बंद करून करा व्हिडिओ.
बघू शकता. नाही नाही चालू आहे ना, हे पिटले खतरनाक खतरनाक चालूच आहे काय इथे युनिट चालूच आहेत की.
ह्याला चालू तर कर.
हे बघू शकता आपले करण पाटील पण आलेले आहेत.
करण पाटील आलेले आहेत.
बघू शकता गाडी कुठे गेली सर? <laughs> हे दर्शा मासे सापडले का?
सापडले.
तर मित्रांनो मासे जर सापडले तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे शेवट. तर मित्रांनो आपण आता घरला जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, इकडे दाखवा, इकडे दाखवा मित्रांनो, आपले भया मासे पकडाले, भया मासे पकडाले.
अरे भाई <laughs> मित्रांनो मासे काय सापडत नाहीत आपल्याला असं वाटत आहे. आपण आता घराकडे जायचा बंदोबस्त करावा लागते आपल्याला असं वाटत आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता खूप भारी आणि मस्त लोकेशन आहे. पाऊस पण येणार आहे, आबाळ वगैरे काळ वगैरे दिसत आहे. बघू शकता काळा निळे झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता घराकडे जायचा कार्यक्रम करावा लागेल मित्रांनो. बघू शकता छत्री वगैरे आपण आणलेले आहे. खूपच मस्ती आणि एन्जॉय करत आहेत आपली गँग. आपल्याला खूप भारी आणि मस्त वाटते मित्रांनो. तुम्हाला पण कुठं बोर वगैरे, तुम्हाला जरी बोर झाला असला तर असं नदी वगैरे असले तर तुम्ही पण फिरायला येत, तुम्ही पण फिरायला येऊ शकता मित्रांनो.
बघू शकता किती मस्ती आणि मजा चालू आहे. खतरनाक म्हणजे खतरनाक लोकेशन आहे. आपल्याला आता घराकडे जावं लागते मित्रांनो. खूपच आभाळ काळं निळं झालेला आहे. भारी नजारा आणि एकच नंबर वाटालय. मोसम हाय मस्ताना, मासे नसताना, मासे नसताना.
बाय कोण
ए अरे छा चालले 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 ते चाललं, पकडा पकडा पकडा. <laughs> तर मित्रांनो बघू शकता आपण आता पाऊस येऊ लागलाय म्हणून हे गळे वगैरे आपण गोळा करत आहे. आपली गँग हे आयनास आलेला आहे. बघू शकता हे आपले सगळेच पोर आलेले आहेत गल्लीमधले. <laughs> एक पण मासा सापडलेला नाही मित्रांनो. आणि आपल्याला आता घराकडे जायचं. बघू शकता हे आभाळाचा कलर कसा झालेला आहे, काळा निळा. आपल्याला जायचंय घरात. लोकेशन खूपच भारी आहे मित्रांनो. हे फक्त मजा गावाकडे असते मित्रांनो. खतरनाक म्हणजे खतरनाकच लोकेशन आहे मित्रांनो. बघू शकता हे हिरवागार नजारा फक्त गावाकडेच मित्रांनो बघण्यासाठी. मोसम क्या मोसम खतरनाक खतरनाक म्हणजे खतरनाक. किती किलोचा मासा असेल मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा. बघू शकता मासा किती रट्टे आहे बा, असा आदर करा जरा. अरे भाई तर मित्रांनो बघा
हा, मग मी का
एक किलोचा मासा असेल, हे किलोच्या जवळ किलोच्या पुढे असेल बरं, कमी नाही. बघू शकता मित्रांनो हे गळ्या
हात करते का यावंच लागते नदीला.
हे गळ्याला गळ्याला सापडलेला आहे. बघू शकता लाल भडक मासा आहे मित्रांनो. हे बघू शकता हे आपल्या दर्शन भाईयानं पकडलेला आहे.
अरे मी काढतो थांब.
थांब रे दमान, नाद करायचं नाही, त्याला चांगलं दाबून हे करावं लागेल. बघू शकता मित्रांनो मासा म्हणजे मासाच आहे बुवा. वा मासा नको लावू आल्यासारखं मला गळे फिटलं. हा वा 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 बघू शकता मित्रांनो खतरनाक मासा म्हणजे मासाच आहे बघा मित्रांनो. बघू शकता एक किलोचा मासा आहे. ठेव खाली.